नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 डिसेंबर पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम आपण जर थंडीची पाहिली तीव्रता, आज सर्वाधिक थंडी जेऊर करमाळा 7 अंश सेल्सिअस आणि जेऊर करमाळ्याकडेच तापमान एवढं खाली घसरते का अशा बऱ्याचशा कमेंट आल्या. तर जेऊर एक ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये तापमान हे नेहमी कमीच असतं आणि बाकीचे जे आपण तापमान पाहतो हे शहरी भागात मोजलेलं तापमान असतं, त्यामुळे त्या ठिकाणी तुलनेने तापमान अधिक असतं. बाकी इतर ग्रामीण भाग असतील, उत्तर महाराष्ट्रातील असतील किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा विदर्भ, ग्रामीण भागांमध्ये तापमान हे 7 अंश सेल्सिअसच्या आसपास सध्या आहे. काही ठिकाणी 7 अंश सेल्सिअसच्या पेक्षा कमी येत्या 1 ते 2 दिवसात पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी मोहोळ 9.8 अंश सेल्सिअस, सोलापूर 13.7 अंश सेल्सिअस, अहिल्यानगर 8.5, नाशिक 9.8, मालेगाव 9.6, नंदुरबार 13.8, जळगाव 8.7, छत्रपती संभाजीनगर 11.2, बीड 10.1, धाराशिव 12, त्यानंतर परभणी 10.8, नांदेड 8.9, त्यानंतर अकोला 10.9, अमरावती 11, यवतमाळ 9.6, वर्धा 11, नागपूर 10, गोंदिया 8.4, ब्रह्मपुरी 12, त्यानंतर गडचिरोली 11.6, चंद्रपूर 12, सांगली 14.2, कोल्हापूर 15.5, सातारा 11.7, महाबळेश्वर 13.2, पुणे शिवाजीनगर 10.3, चिंचवड 15.3, त्यानंतर लोहगाव विमानतळ 14 अंश सेल्सिअस, पुणे शिवाजीनगर 10.4 अंश सेल्सिअस आहे. त्यानंतर बेळगाव 12.6, पणजी 20.8, रत्नागिरी 18.1, हरणे 21, अलिबाग 20.2, मुंबई कुलाबा 22, मुंबई सांताक्रूज 17.4, पालघर 14 आणि डहाणू 15.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे राज्यात जर आपण सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर पुन्हा एकदा राज्यात तापमान नेहमीपेक्षा खाली घसरलेलं आहे. खास करून ही घसरण विदर्भ मराठवाड्यात दिसते. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातही तापमानात घसरण आता हळूहळू दिसते आणि कोकणातही तापमान नेहमीपेक्षा काहीसं कमी पाहायला मिळू लागलेलं आहे. आणि सध्या उत्तरेकडून येणारे वारे पुन्हा एकदा राज्याकडे सक्रिय झालेत आणि त्यामुळे या ठिकाणी हिमालयीन भागातून येणारे वारे हे विदर्भात पोहोचत आहेत, मराठवाड्यात पोहोचत आहेत आणि मध्य महाराष्ट्रात हेच वारे पोहोचत आहेत. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा थंडीची तीव्रता पुढील 2 ते 3 दिवस वाढण्याचा अंदाज आहे. त्यानंतर 22 तारखेच्या आसपास एक पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाने वाऱ्याची दिशा बदलू शकते, त्यामुळे थंडी पुन्हा एकदा 21-22 तारखेनंतर कमी होईल. पण तोपर्यंत कडाक्याची थंडी राज्यात पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आपण तापमान जर पाहिलं तर उद्या अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, पुणेचं काय ग्रामीण भाग असेल, सातारचे काही उत्तरेकडील ग्रामीण भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, बीड हा जो भाग आहे किंवा इकडे नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, यवतमाळ हा भाग आहे किंवा नांदेडचा भाग आहे. तापमान ग्रामीण भागांमध्ये 6 अंश सेल्सिअसपेक्षा कमी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर शहरी भागांमध्ये हेच तापमान 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे, धाराशिवचे दक्षिण भाग, लातूरचे काय दक्षिण भाग असेल, ग्रामीण भागांमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील. तर शहरी भागांमध्ये हेच तापमान 12-13 अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबई, सांताक्रूझच्या आसपास पुन्हा एकदा तापमानात घसरण होऊन तापमान 16-17 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर कुलाबा या ठिकाणी तापमान 20-21 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. तर किनारपट्टीचे बाकीचे कोकणातील भाग आहेत, या किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान हे साधारणतः 18 ते 21 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आणि किनारपट्टीपासून दूर अंतर्गत भाग असेल ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीचे या ठिकाणचे जे तापमान असेल हे पुन्हा एकदा 12 अंश सेल्सिअस ते 13 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात पुन्हा एकदा कडाक्याची थंडी पाहायला मिळणार आहे. पावसाचा अंदाज नाही आणि उत्तरेकडचे हे वारे वाहत आहेत, त्यामुळे ही थंडी टिकून राहील 2 ते 3 दिवस. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.